राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात पक्ष बांधणीसाठी दौरा केल्यापासून बहुसंख्य गावात पक्षप्रवेश सोहळा पार पडला असताना दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी कर्जत तालुक्यातील अंतरटवर्डी गावातील बाबूराव लहाणे, गुरुनाथ लहाने, ललित डायरे, लहू डायरे, किशोर लहाने, हिरामण कडव, राजाराम भगत, सौरभ लहाने, सागर डायरे, मनोहर भगत, प्रकाश डायरे या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केल्याने या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीला खिंडार पडली आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका संघटक बाबू घारे, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, तालुका अधिकारी प्रथमेश मोरे, तालुका चिटणीस कल्पेश खडे, उमरोली युवासेना विभाग अधिकारी संदेश हजारे, अजय कराळे, विभाग प्रमुख परेश काळन, माजी सरपंच दीपक काळन, ज्येष्ठ शिवसैनिक सावळाराम डायरे, अंतरट शाखा प्रमुख निलेश डायरे, उपशाखा प्रमुख रवींद्र पेमारे, रवींद्र डायरे, गणेश लहाने, मंगेश डायरे, हरेश्वर डायरे, दिनेश लहाने, नितीन डायरे, आकाश शिंगे, संदेश जोशी आणि शिवसैनिक उपस्थित होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला नवसंजीवनी मिळत असताना शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत या नेतृत्वावर विश्वास टाकत असंख्य जण शिवसेना पक्षात प्रवेश करत असताना कर्जत तालुक्यातील अंतरट गावातील असंख्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केल्याने या सर्व पक्षप्रवेशकर्त्यांचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी शिवसेनेच्या कर्जत मधील मध्यवर्ती शिवालय कार्यालयात शिवसेना पक्षात स्वागत केल्याने या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीला खिंडार पडली आहे. तर यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी सर्व प्रवेशकर्त्यांना पुढील काळात आपल्याला पक्षाच्या माध्यमातून बल देण्यात येईल असे आश्वासनही देण्यात आले.